दशावतार या मूवीचा ट्रेलर, टीजर आणि गाणी, मूवीचं प्रमोशन ज्या प्रकारे सुरू होतं, या सगळ्यामधून माझी आणि सर्व प्रेक्षकांची या मूवीकडून अपेक्षा खूप वाढल्या होत्या. आणि ट्रेलर, टीजर तर आपल्या सगळ्यांना चांगला वाटलाच होता. मी ट्रेलरचा रिव्ह्यू केलाय, I बटनवर क्लिक केल्यानंतर तो देखील तुम्हाला पाहायला भेटेल. परंतु त्या ज्या अपेक्षा होत्या माझ्या, त्या मूव्ही पाहिल्यानंतर पूर्ण झाल्या का? तर त्याचं उत्तर मी सुरुवातीलाच देऊन टाकतो की माझ्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या मूव्ही पाहून. म्हणजेच मूव्ही खूप वाईट झालाय किंवा सगळंच कारभार गंडलाय असं आहे का? तर असं देखील नाही. मूव्हीमध्ये काही पॉझिटिव्ह पॉईंट आहेत आणि काही निगेटिव्ह पॉईंट आहेत, परंतु जे निगेटिव्ह पॉईंट आहेत ते त्या सगळ्या पॉझिटिव्ह पॉईंटवर हवी पडलेत. आता ह्या मूव्हीतील पॉझिटिव्ह गोष्टी मी तुम्हाला सांगतो. पहिला पॉझिटिव्ह पॉईंट आहे मूव्हीचं सेटिंग. सेटिंग म्हणजे काय, तर मूव्ही कुठं सेट आहे, तर ही कोकणातलं एक गाव आहे, त्या गावामध्ये मूव्ही सेट आहे. आणि कोकण म्हणजे तुम्हाला माहितच आहे की अतिशय सुंदर निसर्ग आहे. तिथली घनदाट झाडी, ते नद्या, ते वातावरण कोकणातलं, कोकणातील घरं, कोकणातील सुंदर गावं, रस्ते, लाल माती आणि त्याचबरोबर तिथले लोक, ही जी सेटिंग आहे ना, हे मूव्हीचा सगळ्यात महत्वाचा प्लस पॉईंट आहे. दुसरा प्लस पॉईंट असा आहे की दशावतार ही मूव्ही, दशावतार ही पुराण कथा आणि दशावतार ही लोककला या दोन गोष्टींना सोबत घेऊन चालते. तिसरा पॉझिटिव्ह पॉईंट आहे मूव्हीतील सगळ्या कॅरेक्टरचे कॉस्ट्युम्स आणि मेकअप. ऑब्व्हियसली दशावतार ही जी लोककला आहे त्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट किंवा जी गोष्ट तुम्ही बाजूला सारू शकत नाही अशी गोष्ट म्हणजे मेकअप त्या कलाकारांचा आणि त्यांचे कॉस्ट्युम्स. तर या मूव्हीतली सुद्धा ती गरजच होती आणि ती मेकर्सनी अतिशय उत्कृष्टरित्या त्यामध्ये काम केले. मेकअप आणि कॉस्ट्युम अतिशय चांगले. लाईट डिपार्टमेंटचं काम चांगलं आहे का? तर हो, खूप सारे रात्रीचे सीन आहेत आणि तेव्हाची जी लाइटिंग जर तुम्ही पाहिली तर ते अतिशय चांगल्या प्रकारचे. आणखीन एक अतिशय महत्वाचा पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे ह्या मूव्हीचे म्युझिक. ए व्ही प्रफुल्लचंद्र यांनी या मूव्हीचं म्युझिक दिलंय. सॉंग्स अतिशय सुंदर आहेत, बीजीएम अतिशय सुंदर आहे. अजय गोगावले सारखे सिंगर या मूव्हीसाठी भेटलेत, गुरु ठाकूर यांच्यासारखे लिरिसिस्ट या मूव्हीला भेटलेत. इतके सगळे पॉझिटिव्ह पॉईंट असून देखील कोणती अशी गोष्ट आहे ज्यामुळं माझ्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत या मूव्ही पाहताना? ती गोष्ट म्हणजे मूव्हीची स्टोरीची ट्रीटमेंट. म्हणजे ही स्टोरी तशी पाहायला गेली तर इंटरेस्टिंग स्टोरी आहे की कोकणातलं एक गाव आणि तिथं काहीतर इलिगल गोष्टी सुरू आहेत, अचानक त्या गावामध्ये खून व्हायला सुरू होतात. आता हा जो प्लॉट आहे ना हा अतिशय इंटरेस्टिंग आहे, परंतु या स्टोरीतून जितका इम्पॅक्ट व्हायला पाहिजे होता तेवढा झाला नाही. त्याचं कारण असं की मूव्हीच्या सुरुवातीला वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये dilip prabhavalkar आणि sidharth menan म्हणजे त्यांचे मुलगा यांचं रिलेशनशिप कसं आहे, त्यानंतर dilip prabhavalkar हे दशावतार लोककलेचे कलाकार आहेत आणि त्यांना रात आंधळेपणा येत चाललाय, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना असा सल्ला दिलाय की तुम्ही हे आता प्ले करू नका. त्याचबरोबर त्यांच्या मुलाला नोकरी नाही आणि त्यांच्या मुला मुलाला ते म्हणतात की जेव्हा तुला नोकरी लागेल तेव्हा मी हा दशावतार प्ले करणं सोडून देईल. आता ही जी गोष्ट आहे ती सांगण्यासाठी मेकर्सनी खूप मोठा वेळ घेतलाय. त्याचबरोबर sidharth menan आणि प्रियदर्शिनी यांची एक लव्ह अँगल हे मूवी सुरू सुरू झाले झाले जे आपल्याला पाहायला भेटतं ना, ह्याचा टाइम पिरियड खूप मोठा आहे. त्याचबरोबर याच्यात जे सीन जे आहेत ना ते खूप टॉकी आहेत. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला डायलॉग मधून सांगितल्या गेले. तर मूवी सुरुवातीपासून इंटरव्हलच्या अलीकडेपर्यंत जो जो काही मूवी आहे त्यामध्ये जास्त संवाद आहेत आणि त्या संवादाला कुठेतरी मालिकेच्या संवादांचा असा काहीतरी एक टोन दिसतोय मला. तिथेच तुम्हाला मूवी बोर होतो. म्हणजे इंटरव्हलच्या आधी जो काही सीन घडतो तो तुम्हाला थोडासा चांगला वाटतो आणि इंटरव्हल नंतर जे काही घडतं ते तुम्हाला चांगलं वाटतं. परंतु मूवी आपल्याला ज्या पद्धतीने सांगितले गेले त्यामुळं मूवीतला सस्पेन्स पूर्णपणे निघून जातो. मूवीत थ्रिल अजिबात राहत नाही. mahesh manjareakr हे जे ऑफिसर गावात येतात त्या खुनाचा शोध लावण्यासाठी, हे इंटरव्हल पर्यंत येत नाहीत. इंटरव्हल नंतर सुद्धा खूप वेळ येत नाहीत आणि जेव्हा ते येतात तेव्हा मूवीतला खूप सारा वेळ निघून गेलेला असतो. त्यामुळे इन्व्हेस्टिगेशनसाठी राहिलेला वेळ मूवीसाठी तो खूप कमी आहे. त्याचबरोबर जे इन्व्हेस्टिगेशन दाखवलंय त्याच्यामध्ये सुद्धा काही थ्रिल आणि सस्पेन्स नाही, कारण सगळ्या गोष्टी तुम्हाला मेकर्सनी आधीच सांगून ठेवले. त्यामुळे त्याच्यामध्ये काही ते इन्व्हेस्टिगेशन सुरू असताना तुम्हाला काहीतरी विचार करायला लागतो, खूप जास्त तर्क लावायला लागतो, असं काही नाही. मूवीच्या सुरुवातीपासून तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुम्ही प्रेडिक्ट करू शकता आणि शकता आणि ती प्रेडिक्ट केलेली प्रत्येक गोष्ट खरी ठरते. हा या मूवीतील सगळ्यात मोठा निगेटिव्ह पॉइंट आहे. काही लोकांना माझं हे मत पटणार नाही. मी असं नाही म्हणणार की ही मूवी पूर्णपणे फसली, कारण काही गोष्टी या मूवीतल्या खरंच चांगल्या आहेत. खरंच मेकर्सने प्रयत्न केलेत का, खरंच चांगले प्रयत्न केलेत मूवी बनवण्याचे, चांगल्या प्रकारे मूवी बनले देखील. परंतु काही निगेटिव्ह पॉईंट आहेत ती सगळ्या पॉझिटिव्ह पॉईंट वर हवी झालीत. सगळ्या ऍक्टरचे ऍक्टिंग परफॉर्मन्स चांगले आहेत, त्यामुळं तुम्ही मूवी पाहायला जाणार असाल तर कांतारासारखं काहीतर किंवा अशा काही तुम्ही साऊथच्या मूवी पाहिल्या असतील ज्या लोककला किंवा त्यांच्यातल्या धार्मिक पद्धतींना सांगतायत मूवीतून, अशी काही अपेक्षा घेऊन जर जात असाल तर तशा अपेक्षा ठेवून जाऊ नका तुम्ही. मूवी तुम्हाला मोठ्या स्क्रीनवर पाहायला चांगला वाटतो, कारण कोकण दाखवलाय, दशावतार मधले काही सीन आहेत, जंगलातले काही सीन आहेत आणि तुम्हाला पाहताना ते चांगलं वाटणार मोठ्या पडद्यावर. परंतु जास्त जर तुम्ही काही अपेक्षा घेऊन गेला तर तुमच्या सगळ्या त्या अपेक्षा पूर्ण होणार नाहीत याची खूप मोठी शक्यता आहे. परंतु मूवी पाहायला जाऊच नका, तुम्ही गेलच नाही पाहिजे असं मी म्हणणार नाही. मी असं म्हणेल की ही मूवी वन टाइम वॉच नक्की आहे, चांगला प्रयत्न आहे, तुम्ही एक चान्स या मूवीसाठी देऊ शकता. इथपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर कदाचित तुम्हाला माझी ही समीक्षा आवडली असेल. तुम्ही माझा हा व्हिडिओ लाईक करू शकता आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करू शकता, कारण उद्या मी आजच रिलीज झालेला आरपार हा दुसरा सिनेमा मी उद्या पाहून त्याचा रिव्ह्यू देखील देणार आहे. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल जर तुम्ही हा चॅनेल सबस्क्राईब केला तर. आणि मूवी जर तुम्ही पाहिला असेल दशावतार तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे? तुम्ही जर माझ्या मताशी डिसॲग्री करत असाल तर प्लीज कमेंटमध्ये ती गोष्ट सांगा आणि आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन मूवी बद्दल चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत मी सुदर्शन जाधव तुमची रजा घेतो. धन्यवाद.